नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर M H T C E टीची आता लास्ट डेट थोडी वाढवण्यात आलेली आहे. ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के मुलांचे फॉर्म आता सबमिट झालेले आहेत, भरून सबमिट झालेले आहेत. पण फॉर्म भरताना बऱ्याच अशा काही गोष्टी असतात त्या नजर चुकीतनं आपल्याकडनं दुर्लक्षित केल्या जातात आणि त्या चुकांचा परिणाम नंतर फक्त विद्यार्थ्यांना भोगावा लागतो. त्याचा परिणाम इतपत असतो की एकतर तुमचं मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव खाली येऊ शकतं किंवा तुमचं राऊंड वनमधलं सीट देखील कॅन्सल होऊ शकतं. तर ह्या काही महत्त्वाच्या चुका आपण होऊ देऊ नयेत यासाठी सर्वांनी काळजी घ्यायची. ज्यांनी काउन्सिलिंग लावली असेल किंवा काउन्सिलिंग लावली नसेल, जे स्वतः फॉर्म भरतायत, अशा सगळ्यांनी ह्या मिस्टेक्स बघायच्यात की आपल्या फॉर्ममध्ये ही चूक तर आपण केली नाही आहे ना, आपली ही गोष्ट एकदम बरोबर आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघायच्यात. कारण ह्या जर चुका झाल्या तर तुम्हाला तुमच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये एका चांगल्या कॉलेजपासून किंवा एका चांगल्या अपॉर्च्युनिटीपासून दूर राहावं लागू शकतं. इव्हन तुमचं ॲडमिशन देखील कॅन्सल होऊ शकतं. तुमचं कॅपमध्ये ॲडमिशन कॅन्सल होऊन परत तुम्हाला नॉन कॅपमध्ये जावं लागू शकतं. तर ह्या चुका नेमक्या काय आहेत, ह्या काय बघायचे, काय महत्त्वाचं आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओचं टायटल तुम्हाला दिसतंय, तर हा फॉर्म चुकला तर आपल्याला महागात पडेल आणि आपला फॉर्म आपण दोन वेळा परत चेक करायचा आहे. ज्यांचा फॉर्म कन्फर्म झाला असेल त्यांनी देखील चेक करायचा आहे. हे बेसिक गोष्टी आहेत त्या आपण दुर्लक्षित करतो. त्यामध्ये आता आपण बघूया नेमकं काय काय आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपला भरलेला कुठलाही एक फॉर्म बघूया. आता इथे आपण लॉग इन करून एक फॉर्म तुमच्या पुढे मी इथे दाखवतोय. इथे तुम्हाला दिसतंय your application form is verified and come confirmed by S C two one two nine. हा एक विद्यार्थ्याचा फॉर्म आहे आपल्या आणि तो व्हेरीफाय झालेला आहे, त्याने फिजिकली जाऊन तिथे व्हेरीफाय करून घेतलेला आहे. तर आपण काय सांगितलेलं या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे की दोन गोष्टी बघायच्या. सगळ्यात पहिल्यांदा ॲप्लिकेशन फॉर्म व्यवस्थित भरलाय का, प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म इथे क्लिक करायचंय. तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट व्यवस्थित आहे का बघून घ्यायची आहे. ओके, ही जी काही माहिती असेल ही सगळी माहिती आपण व्यवस्थित बघायची आहे की कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट आणि category for admission, E W S, disability, defence, orphan, T F W S हे सगळं व्यवस्थित आहे का. त्यानंतर खाली हे जे मार्क्स दिलेले आहेत हे मार्क्स बारावीचे बघायचे व्यवस्थित आहेत का. दहावीचं त्यांनी फक्त रोल नंबर इथनं नोट केलेला आहे. त्यानंतर आपले सी ई टीचे मार्क्स तर आपोआप फेच केले जातात, ते आपण चेक करू शकतो. जेईचे मार्क्स फेच केले जातात. या फॉर्ममध्ये काही चुकलं तर नाहीये ना, ह्या गोष्टी सगळ्यांनी कन्फर्म करायच्यात. ही झाली पहिली स्टेप जिथे आपण ॲप्लिकेशन प्रिंट चेक केली. दुसरी स्टेप आहे तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट चेक करायचे. तुम्ही हे चेक करून घ्यायचे, इथे क्लिक करायचे acknowledgement by version wise. Okay, इथे तुम्हाला एक वेगळा ऑप्शन येतो, तो मी दाखवतो कसा असतो. इथे बघा ॲक्नॉलेजमेंट बाय व्हर्जन वाईज. तुम्ही फॉर्म जर दोन वेळा तीन वेळा एडिट केला असेल तर इथे वेगळा नंबर येतो एक दोन तीन. तर जो काही लेटेस्ट नंबर असेल, तीन असेल तर तीन, दोन असेल तर दोन आणि एक असेल तर एक, हा इथे निवडायचा आहे. तो निवडल्यानंतर तुम्ही भरलेला फॉर्म तुमच्या पुढे येतो की आता आपण माहिती भरली.
आपण त्यांच्याकडे कास्ट आहे, व्हॅलिडिटी नॉन क्रिमिनल आहे. इथे काही सिम्बॉल इथं आलेला नाहीये. ज्या विद्यार्थ्यांचं व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल आलेलं नसेल त्यांच्या इथे डॉलर किंवा हॅश साईन त्यांना इथं आलेला दिसेल. ज्यांचं एखाद्या डॉक्युमेंटची पावती सबमिट केलेली असेल तेव्हा इथे कॅटेगरी फॉर ॲडमिशनमध्ये इथे त्यांना एक लाल कलरमध्ये रिमार्क दिसतो, तो त्यांनी पाहून घ्यायचा आहे. आपण एक वेगळा फॉर्म पण बघूयात. बघा, आपण जी माहिती भरली त्यांनी ती ॲक्नॉलेजमेंट काय केली हे बघायचे. त्यानंतर खाली इथे अपलोड केलेले डॉक्युमेंट देखील चेक करायचे. एखाद्या वेळेस असं होतं की आपण भरलेली माहिती एफ सी ऑफिसर चुकून व्हेरीफाय करून देतो, त्याचं गडबडीमध्ये त्यांना पटकन बघत नाही, छोटी मायनर मिस्टेक किंवा एखादा चुकीचा डॉक्युमेंट देखील तो नजर चुकीने व्हेरीफाय करून देतो. तुम्ही तो डॉक्युमेंट काढलेलाच नसतो, तुम्हाला माहीत नसतो योग्य डॉक्युमेंट काय आहे. ऐन वेळेला जेव्हा तुम्ही ॲडमिशन करायला जातात कॉलेजमध्ये थर्ड राऊंड नंतर, तेव्हा तिथे काय होतं, तिथे तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवावा लागतो किंवा ती मिस्टेक रेक्टिफाय केली जाते. आणि थर्ड राऊंडमध्ये जर फॉर्ममध्ये एखादी चूक आढळली तर ती चूक दुरुस्त करून पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला पाठवलं जातं. तर आता पुढचा राऊंड तर नाहीच आहे, तीन राऊंडच आहेत कॅपचे दरवर्षी. त्यानंतर डायरेक्ट स्पॉट राऊंड असतो, तिथं ओपनची फीस आपल्याला पे करावं लागते. तर ह्या सगळ्या गोष्टींपासून जर तुम्हाला स्वतःला दूर ठेवायचं असेल तर तुम्ही आत्ता तुमचा जो फॉर्म आहे तो व्यवस्थित पाहायचा आहे, त्यातली माहिती व्यवस्थित पाहिजे, त्यातले डॉक्युमेंट व्यवस्थित पाहायचे. ओके, आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे की त्यांनी आता इथे त्यांना इथे रेड मार्क दिसेल की का तर त्यांनी व्हॅलिडिटीची पावती किंवा नॉन क्रिमिनलची पावती इथे अपलोड अपलोड केलेली आहे. काही जणांनी उत्पन्नाचं सर्टिफिकेट नसल्यामुळे टी एफ डब्ल्यू एसला इथं नो केलेलं आहे. जे काय असेल, आपण फॉर्म भरताना जी माहिती भरली ती अचूक आहे का ती आपल्याला पाहायची. आता एक अजून एक केस मी तुम्हाला दाखवतो. इथे बघा, इथे फॉर्म लॉग इन केल्या केल्या हा एक विद्यार्थी आपला, याचा फॉर्म व्हेरीफाय झालाय. इथे बघा, your application is verified, but याच्या फॉर्ममध्ये ग्रीव्हन्स आहे, याच्या फॉर्ममध्ये डिस्क्रिपन्सी सापडलेली आहे की कास्ट सर्टिफिकेटमध्ये कास्ट व्हॅलिडिटीमध्ये डिस्क्रिपन्सी सापडलेली आहे. तर याने काय केलं बघा, याने ऑनलाईन फॉर्म भरला, ई स्क्रुटिनीला टाकला आणि सोडून दिला, त्याला बघितलंच नाही काय झालं ते. तर आपण लॉग इन करून चेक केल्यानंतर आपल्याला कळालं की फॉर्म तर व्हेरीफाय झालाय, पण आता त्याचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेटमध्ये इश्यू आहे आणि त्याची आयडियली आता कॅटेगरी चेंज झालेली आहे त्या कॅन्डिडेटची. इथे बघा, मी त्या आपल्या फॉ कॅन्डिडेटचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला दाखवतोय. त्याने फॉर्म भरताना नेमकं काय भरलेलं आहे, त्याने एस सी मधनं फॉर्म भरलाय, पण आता जसं की त्याची त्याचे डॉक्युमेंट्स त्याने सबमिट केले नाही आहेत, त्याची कॅटेगरी फॉर ॲडमिशन ओपन झाली का तर त्याच्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेटमध्ये इश्यू होता. आपण हे सगळं चेक करायचे आपल्या फॉर्मसाठी किंवा माझ्या फॉर्ममध्ये असं तर काही झालेलं नाही आहे ना, माझी प्रिंट आणि माझी ॲक्नॉलेजमेंट सगळ्यात महत्त्वाची असते ती ॲक्नॉलेजमेंट. माझ्या ॲक्नॉलेजमेंटवरची पूर्ण माहिती मी जशी भरली तशीच तर आली नाही, तशीच तर आहे ना, हे चेक करायचं. आता या विद्यार्थ्याचं पण आपण ॲक्नॉलेजमेंट एकदा चेक करूया.
तर इथं आधी त्यांना डिफरन्स पे करायला सांगते की तुमची कॅटेगरी आता जनरलची रिझर्वची आता ओपन झाली म्हणून हा डिफरन्स आपल्याला पे करावा लागणार आहे. ॲक्च्युली हा कॅन्डिडेटचं ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला हे पेमेंट केल्याशिवाय दिसणार नाही. आपण अजून एक उदाहरण बघूया वेगळं. ओके, हा एक कॅन्डिडेट आपल्या पुढे आहे. याचा एकदा ॲक्नॉलेजमेंट मी चेक करतो. आपण दोन तीन वेगवेगळे लॉग इन तुम्हाला दाखवलेले आहेत. आता इथे बघा, येस येस येस, इथे बघा, आता इथे हा कॅन्डिडेट ओपन कॅटेगरीचा आपल्याला दिसतोय, पण याने ई डब्ल्यू एसची पावती सबमिट केलेली आहे. तर इथे सध्या बघा, category open, category for admission open, E W S yes, but इथे एक रेड कलरमध्ये रिमार्क केलेला आहे, as you have not submitted the documents. इथे एक एक ॲट असेल तर ॲट डॉलर हॅशटॅग, कॅटेगरीसाठी डॉलर आणि हॅशटॅग येतं, ई डब्ल्यू एससाठी ॲट येतोय. तर ज्या प्रकारचा डॉक्युमेंट तुमचा मिसिंग असेल त्या प्रकारचा रिमार्क तुम्हाला इथे दिसतो. म्हणजे तुम्ही बघा, इथे तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरलाय, तुमचा फॉर्म ओपनमध्ये आहे, ई डब्ल्यू एस आपलं येस आहे, टी एफ डब्ल्यू एस पण आपलं येस आहे. तर जे काही तुम्ही फॉर्ममध्ये माहिती भरली ती तुम्हाला इथे लॉग इनमध्ये ॲक्नॉलेजमेंट व्हर्जन वाईजमध्ये जाऊन चेक करायची आहे. ती माहिती शंभर टक्के बरोबर असेल तर तुम्ही निवांत राहू शकता. जर त्याच्यामध्ये काही जरी मिस्टेक्स असतील, काही जरी डिफरन्सेस असतील तर तुम्ही लवकरात लवकर एक तर आमच्याशी संपर्क साधायचा आहे किंवा तुमच्या जवळच्या एफ सी संपर्क साधायचा आहे आणि तिथे जाऊन ती दुरुस्ती लवकरात लवकर करून घ्यायची. तर बघा, आता फॉर्म व्हेरीफाय झाला असेल तर लागलीच दुरुस्ती होत नाही, दुरुस्ती ग्रीव्हन्स पिरियडमध्ये होते, पण तुम्ही एफ सीला जाऊन बोलू शकतात, सांगू शकतात की सर माझं हे हे चूक झालेली आहे आणि मला हे दुरुस्त करायची, त्याचे काय करायचे ते सांगा, ते तुम्हाला सांगतील. आम्ही देखील तुम्हाला सांगू जर एखादी चूक झाली असेल तर ती कशा प्रकारे दुरुस्त करायची. मोस्ट ऑफ the mistakes आपल्याला ग्रीव्हन्समध्ये जाऊन दुरुस्त करता येतात किंवा इथे डाव्या साईडला आपण तिकीट जनरेट करून पण आपला फॉर्म अनलॉक करू शकतो किंवा गोष्टी बदलू शकतो. पण बेटर आहे की तुम्ही ग्रीव्हन्स पिरियडमध्ये प्रॉपर जाऊन तुमचा फॉर्म तिथे अपडेट करून घ्या. तुमचं जे काही डॉक्युमेंट किंवा जी काही माहिती चुकली असेल ती तुम्ही तिथे दुरुस्त करून घ्या. बऱ्याच प्रमाणामध्ये आम्हाला असं दिसतंय की एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांकडे आधी पावत्या नव्हत्या आणि व्हॅलिडिटीची पण पावती आली नव्हती, तेव्हा त्यांनी ओपनमधनं फॉर्म भरलाय. अशा सर्व विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची की तुमचा जो ग्रीव्हन्स पिरियड दिलेला आहे त्या ग्रीव्हन्स पिरियडच्या आत तुम्ही फक्त पावती, कास्ट सर्टिफिकेट आपल्याकडे असायलाच पाहिजे, त्याला पावती चालणार नाहीये. नॉन क्रिमिलेअर आणि व्हॅलिडिटीची फक्त पावती जरी असेल आपल्याकडे, अप्लाय केलेलं हे कागद जरी असेल तरी तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. प्रोसेसमध्ये भाग घेतल्यानंतर थर्ड राऊंडच्या जॉईनिंगच्या आधी तुम्हाला नॉन क्रिमिलेअर द्यावं लागणार आहे. व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला माहिती आहे एस सी बी सी प्रवर्गासाठी आता एक जी आर आलेला आहे आणि त्यांना सहा महिन्याची मुदत एस सी बी सीसाठी दिलेली आहे. बरेच विद्यार्थी यामध्ये कन्फ्युज होत आहेत, ते म्हणतात की सर मी ओबीसी आहे, मी कुणबी आहे, तर मला व्हॅलिडिटीसाठी मुदत आहे का? मुदत ही फक्त एस सी बी सी प्रवर्गासाठी आलेली आहे असंच मला तो जी आर वाचून समजतंय. त्याच्याबद्दल शंभर टक्के क्लॅरिटी अजून नाहीये, पण मला एवढं समजतं त्या जी आरमध्ये की तो जी आर फक्त एस सी बी सी साठी आहे. बाकीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी रिलॅक्स बसायचं नाहीये. तुम्ही कुणबी असाल किंवा तुम्ही नव्याने कुठल्या जातीमध्ये तुमचं सर्टिफिकेट निघालं असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ऍडमिशन प्रोसेसमध्ये अडचण येणार नाही. फक्त S C B C Maratha विद्यार्थ्यांना सहा महिन्याची सवलत दिलेली आहे, पण ती सहा महिन्याची सवलत फक्त व्हॅलिडिटीसाठी आहे. नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट तुम्हाला थर्ड राऊंडच्या आधीच जमा करावं लागेल. बेटर आहे की तुम्ही ते ग्रीव्हन्स पिरियडच्या आधी जर तुमचं आलं तर तेव्हा तुम्ही जमा करा, नाही चाललं तर थर्ड राऊंडच्या आधी देखील तुम्ही ते जॉईन करून तुम्ही प्रोसीड करू शकता. ओके, तर फॉर्म भरताना ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. टी एफ डब्ल्यू एस कोणाचा आता इन्कम नसल्यामुळे नो केला असेल तर ग्रीव्हन्स पिरियडच्या आत तुम्ही इन्कम आणायचे. आता बघा, इन्कमला पावती चालत नाही, पावती फक्त चालते कास्ट, नॉन क्रिमिलेअर नाही, नॉन क्रिमिलेअर, व्हॅलिडिटी आणि ई डब्ल्यू एस साठी फक्त तुम्हाला पावती चालते. इन्कम सर्टिफिकेटला पावती चालत नाही, तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटच द्यावं लागतं. काही जण म्हणतात सर सोळा नंबर दिला तर चालतो का? सोळा नंबर चालत नाही, तुम्हाला तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तिथे टी एफ डब्ल्यू एसचा फायदा घ्यायचा असेल तर देणं गरजेचं आहे. तर आपला फॉर्म भरताना आतापर्यंत ह्या ज्या गोष्टी सांगितल्या सगळ्यांनी काळजीपूर्वक फॉलो करायच्या आहेत. आपला फॉर्म प्रत्येकाने दोन वेळा ॲक्नॉलेजमेंट व्हर्जन वाईजमध्ये जाऊन चेक करायचा. इथे मी परत तुम्हाला दाखवतोय, इथे तुम्ही लॉग इन जेव्हा करतात होम पेजमध्ये तुमचा फॉर्म कन्फर्म जरी झाला असेल तरी तुम्ही ॲक्नॉलेजमेंट व्हर्जन वाईजमध्ये जाऊन इथे, इथे जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म चेक करून घ्यायचा आहे. त्याचं रिसेंट ॲक्नॉलेजमेंट जे असेल, दोन असेल तर दोन, एक असेल तर एक, तीन असेल तर तीन, तर ते तुम्ही चेक करायचे, त्यातली सगळी माहिती चेक करायची आहे. आणि तो विद्यार्थ्याचं होतं त्याचा एका राऊंडचं नुकसान होऊ शकतं किंवा त्याच्या ॲडमिशनचं देखील नुकसान होऊ शकतं. तेव्हा सगळ्यांनी ही माहिती काळजीपूर्वक पाहायची आहे आणि आपलं सगळं व्यवस्थित असेल तर निवांत राहायचं. काही मिस्टेक्स असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्या रेक्टिफाय करू शकता किंवा ग्रीव्हन्स पिरियडमध्ये त्या रेक्टिफाय करू शकतात. ही झाली इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेसमध्ये फॉर्ममध्ये काय चुका करू नयेत जेणेकरून आपल्याला ॲडमिशनमध्ये फार नुकसान होणार नाही त्याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंगच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.